Bhiwandi Lok Sabha मतदारसंघात येणाऱ्या कल्याण पश्चिमेकडील पाच सोसायट्यांना जोडणारा रस्ता मागील अनेक वर्षांपासून अर्धवट असून यामुळे नागरिकांना मोठा वळसा घालून मुख्य रस्त्यावर जावं लागतं. वारंवार या रस्त्यासाठी पाठपुरावा करून देखील प्रशासनाकडून याची दखल घेतली जात नसल्यानं या पाच सोसायटीत राहणाऱ्या सुमारे चार हजार नागरिकांनी मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेत याबाबतचं पत्र निवडणूक अधिकाऱ्यांना आता पाठवलंय. निवडणूक अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेतली असून कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांना या नागरिकांच्या रस्त्याचा प्रश्न तातडीनं मार्गी लावत त्यांना मतदानावर बहिष्कार घालण्यापासून परावृत्त करण्याचे आदेश दिलेत. मात्र केडीएमसीकडनं कोणत्याही प्रकारचं पाऊल उचललं न गेल्यानं या नागरिकांनी निवडणुकीवरती मग बहिष्कार टाकण्याच्या निर्णयावरती आपण ठाम आहोत असं म्हटलंय. जर का लोकसभेनंतर ही समस्या न सुटल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत देखील आपला बहिष्कार कायम राहील असं या नागरिकांचं म्हणणं आहे.
नगरसेवक कौस्तुभ कस्तुरीताई हे करतायत, पण त्यांना अजून काय रोडला यश आलेलं नाही आणि न रोड न झाल्यामुळे आम्ही ह्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आणि या किती लोक या सोसायटीमध्ये एक हजार फ्लॅट आहेत तिथे त्या कॉम्प्लेक्समध्ये
किती लोक आहेत?
पाच हजार चार ते पाच हजार.
चार ते पाच हजार मतदार या सोसायटीमध्ये सगळ्या कॉम्प्लेक्समध्ये आहेत. आणि आता ह्या जरी लोकसभेच्या इलेक्शनला जर तर पुढच्या इलेक्शनला आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत.
तुम्ही म्हणजे लोकसभाला पण टाकलाय आणि पुढच्या.
पुढच्या इलेक्शनला पण आम्ही सगळ्यांना टाकणार आहे.
विधान विधानसभा, विधान परिषद.
विधान.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.